कांजूरमार्ग डम्पिंग ग्राऊंड विरोधात विक्रोळीकरांचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू. कांजूरमार्ग डम्पिंग ग्राउंड बंद करण्याचा उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन प्रशासन करत नसल्यामुळे आज गुरुवार दिनांक 15 मे रोजी सकाळी 9 वाजल्यापासून विक्रोळीकरांनी विक्रोळी स्टेशन बाहेर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. जर डम्पिंग ग्राउंड बंद झाले नाही तर एक मोठं आंदोलन काही दिवसात करणार असल्याची माहिती देखील विक्रोळीकरांनी दिली आहे.
कांजूर डम्पिंग हद्दपार झालंच पाहिजे. कांजूरमार्ग डम्पिंग ग्राउंड हद्दपार झालंच पाहिजे. डम्पिंग हटाव, डम्पिंग हटाव.
लाक्षणिक उपोषण जे आहे ते विक्रोळीकरांकडून जे आहे ते करण्यात येत आहे. काय सांगाल की डम्पिंग विरोधात जे आहे ते उपोषण थेट करण्यात येत आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम एक विक्रोळीचा नागरिक म्हणून मी आज उच्च न्यायालयाने जी ऑर्डर दिलेली आहे डम्पिंगच्या विरोधात, त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हावं. महानगरपालिका आयुक्त यांनी या ऑर्डरचं इम्प्लिमेंटेशन करावं आणि ज्या विक्रोळीकरांना या 15-16 वर्षाच्या त्रासातून जी रोगराई आहे त्याचा हा नागरिक सामना करत आहे, त्याच्यातून मुक्तता करण्यात यावी असं आवाहन करण्यासाठी आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी एक दिवसीय साखळी उपोषण आणखी स्वाक्षरी मोहीमसाठी विक्रोळीकर म्हणून सर्वपक्षीय समस्त विक्रोळीकर आज या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून आतापर्यंत आंदोलन चालू आहे.